नमो बुद्धाय आज आपण पाहणार आहो वैराग्याची कसोटी गौतमाने सांख्य आणि समाधी मार्ग यांची कसोटी घेतली होती परंतु वैराग्य मार्गाची कसोटी घेतल्याशिवाय त्याने भृगु ऋषीचा आश्रम सोडला होता त्याला असे वाटले की त्या मार्गाचीही कसोटी घ्यावी आणि स्वतः अनुभव घ्यावा म्हणजे त्याविषयी आपल्याला अधिकारवाणीने बोलता येईल त्याप्रमाणे गौतम गयानगरीस गेला तेथून सभोवतालच्या प्रदेशाची त्याने पाहणी केली आणि येथे गयेचे राजेश्री नेगरी यांच्या आश्रमात वैराग्य मार्गाचा अभ्यास करण्यासाठी वस्ती करण्याचे त्याने निश्चित केले वैराग्य मार्गाच्या अभ्यासासाठी निरंजना नदीच्या काठी ते निर्जन आणि एकांतातील स्थळ होते राजगृहात असताना त्याला जे परिव्राजक भेटले होते आणि शांततेची वार्ता ज्यांनी आणली होती ते पाच परिव्राजक त्याला उरुवेला येथे आढळले ते देखील वैराग्याचा अभ्यास करीत होते त्या ते भिक्षूंनी त्याला तेथे पाहिले आणि त्याने आपणाला बरोबर घ्यावे म्हणून त्यांनी त्याला विनंती केली गौतमाने त्यांची विनंती मान्य केली नंतर त्यांच्या आज्ञेत शिष्याप्रमाणे वागून त्यांची त्यां त्यांनी त्यांची आदरभावाने सेवा केली ते नम्रतेने त्यांच्याबरोबर राहू लागले गौतमाने सुरू केलेली तपश्चर्या व आत्मक्लेश यांचे स्वरूप अत्यंत उग्र होते काही वेळ तो भिक्षेसाठी दोन घरी जाई पण दर दिवशी सातापेक्षा अधिक घरी तो जात नसे प्रत्येक घरी केवळ दोन घासाची भिक्षा घेई पण सातापेक्षा अधिक घासांची भिक्षा तो स्वीकारीत नसे दररोज तो फक्त एक वाटीभर अन्नावर जगत असे पण सात वाट्यापेक्षा अधिक अन्न तो स्वीकारीत नसे काही वेळा तो दिवसाकाठी एकदाच किंवा दर दोन दिवसांनी एक वेळ याप्रमाणे जेवत असे कधी आठवड्यातून एकदा तर कधी पंधरवाड्यातून एकदा याप्रमाणे ठराविकच प्रमाणात अन्नभक्षण करण्याचा त्याचा कटक नियम असे त्याचा वैराग्य मार्गाचा अभ्यास अधिकाधिक होऊ लागल्यावर हिरव्या वनस्पती किंवा रानातले ज्वारी बाजरीसारखे धान्य किंवा पाण्यातल्या वनस्पती किंवा भाताच्या तुसाच्या आत सापडणारे तांबडे पीठ किंवा भातावरची पेज अथवा तेलबियांचे पीठ एवढाच त्याचा आहार असे रानटी फळे व कंदमुळावर किंवा वाऱ्याने झाडावरून पडलेल्या फळांवर तो आपली गुजारण करीत असे त्याचे कपडे तागाचे धुळीच्या ढिगात सापडलेल्या तागासारख्या चिंध्याचे झाडांच्या सालीचे काळविटांच्या संबंध किंवा अर्ध्या कातड्याचे गवताचे झाडाच्या सालीचे किंवा लाकडाच्या पट्ट्याचे माणसांचे किंवा जनावरांचे केस विणून केलेल्या घोंगडीचे किंवा पंखाचे असत त्याने आपल्या डोक्याचे व दाढीचे केस टाकले उभे राहून घेतलेले आसन तो बसण्यासाठी केव्हाही सोडून देत नसे मांडी घालून बसल्यानंतर तो कधी उठत नसे तर मांडी घालून बसलेल्या स्थितीत राहूनच तो हालचाल करीत असे अशा प्रकारे निरनिराळ्या पद्धतीचा अवलंब करून तो वैराग्याच्या इतक्या पराकुटीला गेला की आपल्या शरीराला पराकाष्ठेच्या यातना आणि वेदना देण्यासाठीच तो जगू लागला शेवटी तो इतक्या किळसवान्या अवस्थेला येऊन पोहोचला की त्याच्या अंगावर चिखल आणि घाण याचे थरच्या थर, थर इतके सचले की शेवटी तो आपोआप शेवटी ते आपोआप पडू लागले अरण्याच्या भयान अशा अंतर्भागात त्याने आपली वस्ती केली होती तो भाग कोणाच्याही अंगाचा थरकाप होईल इतका भयान होता त्यात जाण्याचे धाडस केवळ मूर्ख मनुष्यच करू शकला असता जेव्हा हिवाळ्यात रात्री अत्यंत कडक थंडी पडत असे तेव्हा कृष्ण पक्षाच्या रात्री तो उघड्या हवेत राहत असे आणि दिवसा तो काड्याकुट्ट गर्द झाडीत राहत असे परंतु पावसाळ्यापूर्वी जेव्हा कडक उन्हाळ्याचा शेवटचा महिना येईल तेव्हा दिवसा तो अंग भाजून काढणाऱ्या उन्हात राही आणि रात्री गुदमरून टाकणाऱ्या गर्द झाडीत राही जडलेल्या हाडांची उशी करून तो स्मशानात झोपे त्यानंतर गौतम दिवसाकाठी फक्त डाळीच्या एखाद्या दाण्यावर एखाद्या तिळावर किंवा तांदळाच्या एखाद्या कणावर गुजारण करू लागला ज्यावेळी दररोज तो फक्त एक फळ खाऊन राहू लागला त्यावेळी ते त्याचे शरीर अत्यंत क्षीण झाले तो आपले पोट चाचवू लागला तर त्याच्या पाठीचा कणा त्याच्या हाताला लागे आणि जर तो पाठीचा कणा लागला तर त्याचे पोट त्याच्या हाती लागे इतके त्याचे पोट त्याच्या पाठीच्या कण्याला चिकटले होते आणि याचे कारण तो अत्यंत कमी खात होता अशा प्रकारे आज आपण वैराग्याची कसोटी बघितलेली आहे पुढच्या भागात आपल्याला वैराग्याचा त्याग बघायचा आहे तोपर्यंत नमो बुद्धाय जय भीम